नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सेवा सामाजिक विकास संस्थेच्या यूट्यूब चॅनलवर मी सागर डोबल तुमचं हार्दिक स्वागत करतो. आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विज्ञान विषयाचे व्हिडिओ सिरीज सुरू केलेली आहे आणि त्या सिरीजमध्ये आज आपण पुढचा व्हिडिओ लेक्चर बघतोय. तर त्या चॅप्टरचं नाव आहे pachan sanstha. ठीक आहे, <clears throat> मिनिट. येस, pachan sanstha. तर pachan sanstha मागच्या याच्या आधीच्या चॅप्टरमध्ये आपण श्वासोच्छवास बघितलेला आहे. ओके, म्हणजे रेस्पिरेटरी सिस्टम बघितलेले आहे. याच्यामध्ये आपण digestive system बघतोय. ठीक आहे, तर आता त्याच्यामध्ये पहिलं पचन म्हणजे काय ते बघा. पचन तर पचन म्हणजे काय, तर खाल्लेल्या अन्नाचे साध्या पिष्टमय अन्नामध्ये रूपांतर करण्याची क्रिया. खाल्लेलं जे अन्न आहे त्याच्यातून साध्या पिष्टमय अन्नामध्ये रूपांतर करण्याची क्रिया म्हणजे पचन. तर ही क्रिया पचन संस्थेमध्ये बघा भौतिक आणि रासायनिक ह्या दोन पद्धतीने होत असते, भौतिक पद्धतीने आणि रासायनिक पद्धतीने. आता मानवी पचन संस्थेचे महत्वाचे घटक कुठले कुठले आहेत बघा, तर दोन घटक आहेत. एक आहे अन्ननलिका आणि दुसरे आहे पचन ग्रंथी. ठीक आहे, मानवी पचन संस्थेचे दोन महत्वाचे घटक आहेत. पहिले कुठले आहे अन्ननलिका, त्याला एलिमेंटरी कॅनल असं म्हणतात, आणि दुसरे पचन ग्रंथी आहे, त्याला डायजेस्टिव्ह ग्लँड असं म्हणतात. काय? Digestive gland. तर यात भौतिक पद्धतीने पचन होतं आणि अन्ननलिकेमध्ये भौतिक पद्धतीने पचन होतं आणि पचन ग्रंथीमध्ये जैव रासायनिक क्रियेने पचन होत असतं. ठीक आहे, म्हणजे बायोकेमिकल प्रोसेसने त्याच्यामध्ये डायजेशन होत असतं. आता अन्ननलिकेचा जर विस्तार बघितला तर तो विस्तार आपल्या मुखापासून सुरू होतो ते आपल्या गुदद्वारापर्यंत. ठीक आहे, तर जवळपास या अन्ननलिकेची लांबी नऊशे पन्नास सेंटीमीटर एवढी आहे, नऊशे पन्नास सेंटीमीटर. ठीक आहे, तीस सेंटीमीटरचा एक फूट असतो, मग त्याला नऊशे पन्नासला तीसने भागा, मग ते जवळपास किती बत्तीस फूट एवढी लांब आपली अन्ननलिका आहे. किती? बत्तीस फूट, म्हणजे जवळपास दहा मीटर एवढी आपली अन्ननलिका आहे. ठीक आहे, तर आता मानवी पचन संस्थेमधील अवयवांचा जर क्रम बघितला, हा क्रम विचारला जातो, आयोगाने हा क्रम विचारलेला आहे. ठीक आहे, तर ह्या मानवी पचन ग्रंथीमधील अवयवांचा क्रम बघा कसा आहे ते. तर पचनाची सुरुवात मुखापासून होते, मुख, त्याच्यानंतर घसा, त्याच्यानंतर ग्रासिका, त्याच्यानंतर जठर, मग लहान आतडं, मग मोठं आतडं आणि मग गुदद्वार. ठीक आहे, तर या पद्धतीनं मानवी पचन संस्थेमधला हे वेगवेगळे घटक किंवा वेगवेगळे अवयव इन्व्हॉल्व्ह होतात. ठीक आहे, तर या लहान आतड्यामधला अवयवांचा क्रम कसा आहे बघा. लहान आतडे, आता हे मोठं आतडं लहान आतडं, त्याच्यामध्ये पण हा सिक्वेन्स आयोगाने विचारलेला आहे. तर पहिल्यांदा येतं डिओडिनम, मग येतं जेजुनम आणि सगळ्यात शेवटी येतं इलियम. ठीक आहे, आणि मोठ्या आतड्यामधला क्रम कसा आहे बघा, सिकम, कोलन आणि रेक्टम. सिकम, कोलन आणि रेक्टम. ठीक आहे, तर त्याच्यातलं पहिलं बघा आता मानवी पचन, तर पहिलं मुखामध्ये येतं. मानवी पचन कुठलं मुखामध्ये, तर परिसंस्थेतल्या ह्या भागाचं महत्व काय आहे बघा, तर पचनाची जी सुरुवात आहे ना ती सुरुवातच मुळात मुखापासून होत असते. ठीक आहे, त्याच्यानंतर येतात आपले दात. तर मानवी मुखामध्ये दाताचे दोन संच आहेत, त्याला डॅफोडेंट डेंटिशन म्हणतात. दोन संच असते असतात.
मुखामधला एक जो संच आहे तर तो मध्य भागाकडून डावीकडे असतो आणि दुसरा असतो तो मध्य भागाकडून उजवीकडे, मध्य भागाकडून डावीकडे आणि मध्य भागाकडून उजवीकडे असा असतो. ठीक आहे. तर प्रौढ मानवामध्ये एकूण बत्तीस दात असतात. किती? एकूण बत्तीस दात आहेत. आणि हे दातांचे एकूण चार प्रकार पडतात. त्याला आयसीपीएम पण म्हणतात, आयसीपीएम एकवीस तेवीस. ठीक आहे. आयसीपीएम म्हणजे बघा, अं, अं, पहिला आहेत पटाशीचे दात, त्याच्यानंतर येतात सुळे, मग येतात उपदाडा आणि मग येतात दाडा. ठीक आहे. तर असे हे चार प्रकार पडतात. तर दातांचा जो अभ्यासाचं शास्त्र आहे त्याला ओडोंटोलॉजी असं म्हटलं जातं. ठीक आहे. आता मानवामध्ये दुधाचे एकूण जर दात बघितले तर दुधाचे दात असतात वीस आणि मानवामध्ये एकूण दात बघितले तर ते असतात बावन्न. ठीक आहे. त्याच्यानंतर आहेत पटाशीचे दात. ठीक आहे, पटाशीचे. तर संचाच्या एका भागामध्ये दोन दात असतात. ओके. आणि म्हणजे एका संचामध्ये एकूण किती? चार दात असतात. वरच्या बाजूला चार आणि दोन खालच्या बाजूला चार, असे मिळून एकूण किती होतात? तोंडामध्ये पटाशीचे आठ दात असतात. आता सुळे जर बघितले तर एका संचामध्ये, एका सेटमध्ये दोन सुळे असतात. म्हणजे पूर्ण मुखामध्ये बघितले तर चार सुळे आहेत. हे हे जे आहेत हे सुळे आहेत, इकडचा इकडचा, खालचे दोन आणि वरचे दोन, असे एकूण चार सुळे येतात. उपदाडा जर बघितले तर एका संचामध्ये चार उपदाडा येतात, एकूण मिळून पूर्ण मुखामध्ये आठ उपदाडा आहेत. ठीक आहे. आणि दाडा जर बघितल्या दाडा तर अं, त्या एका संचामध्ये सहा आहेत आणि पूर्ण मुखामध्ये बघितल्या तर बारा आहेत. ठीक आहे. आता मानवी दातांचं जर सूत्र बघितलं तर ते कसं आहे बघा, तर दोन एक दोन तीन, म्हणजे दोन एक दोन तीन काय I C P M. ठीक आहे. इन्सिसर आहे, त्याच्यानंतर प्रीमोलार, मोलार. सी म्हणजे काय ते तुम्हाला मी बघून सांगतो. ठीक आहे. तर I C P M. आता दातावरचं जे कडक आवरण आहे त्याला इनॅमल असं म्हणतात. ठीक आहे. हा मानवाच्या शरीरामधला सगळ्यात कठीण भाग आहे. दात जर आपला कठीण लागतो तर त्याचं कारण काय, ते दातावरती इनॅमल आहे. आणि हे जे इनॅमल आहे तर ते कॅल्शियमने बनलेलं आहे, कॅल्शियम. ठीक आहे. आता पिण्याच्या पाण्यामध्ये हे फ्लोराईड म्हणजे आपण जे पाणी पितो ह्याच्यामधलं फ्लोराईडचं योग्य प्रमाण जर बघितलं तर ते शून्य पॉईंट शून्य आठ P P M part per metre of water असं आहे ते, part per molecule of water. ठीक आहे. ते किती पाहिजे प्रमाण, तर शून्य पॉईंट आठ पीपीएम ऑफ वॉटर एवढं पाहिजे. आणि हे जर प्रमाण कमी पडलं तर त्याच्यामुळे काय होतं, डेंटल फ्लोरोसिस होतो, म्हणजे सॉरी दंतक्षय होतो, दंतक्षय. आणि जर हे प्रमाण जर जास्त झालं तर त्याच्यामुळे डेंटल फ्लोरोसिस होतो. ठीक आहे. आता वयाच्या सोळा ते सतरा वर्षापर्यंत मानवाच्या शरीरामध्ये म्हणजे तोंडामध्ये एकूण अठ्ठावीस दात असतात. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर उरलेले जे चा-, जे चार दात आहेत तर ते अक्कलदाढीच्या रूपामध्ये नंतर येतात. ठीक आहे. हे अक्कलदाढीचं अन्य नाव काय बघा, तर ह्याला अवशेषांगी दात पण असं म्हणतात, म्हणजे वेस्टिजियल टीथ म्हणतात. ह्याचा फारसा काय उपयोग नाहीये म्हणून हे कसं आहे, वेस्टिजियल टीथ आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे जीभ. आता चव ओळखण्यासाठी जिभेवरती जे असणारे घटक आहेत तर त्याला टेस्ट बड्स म्हणतात. ठीक आहे. चव ओळखण्यासाठी जिभेवरचे जे दात आहेत तर ते टेस्ट बड्स आहेत. जिभेच्या पुढच्या भागामध्ये जी चव समजते ती गोड चव आहे, गोड चव. आतल्या भागामध्ये कडू चव समजते आणि दोन्ही कडांना खारट आणि आंबट चव समजत असते. ठीक आहे. त्याच्यानंतर आता मुखातल्या ग्रंथी बघूयात आपण, मुखामध्ये कुठल्या कुठल्या ग्रंथी असतात ते. तर पहिले आहेत लाळ उत्पादक ग्रंथी, त्याला सलायवरी ग्लँड असं म्हणतात, सलायवरी ग्लँड. तर अन्नपचनाची जी क्रिया आहे ती गतिशील करणारे उत्प्रेरक यांना बायो कॅटलिस्ट म्हणतात. ठीक आहे, अन्नपचनाची क्रिया जी आहे तर ती फास्टन करणारे जे उत्प्रेरक आहे तर त्यांना बायो कॅटलिस्ट असं म्हटलं जातं. आता लाळेमध्ये एन्झाईम कुठले कुठले आहेत बघा, जे लाळ आपल्या तोंडामध्ये असते ते मूलतः अन्न पचवण्याचं काम करत असतात. जे म्हणतो ना आपण की मुखामधून अन्नाचं पचन व्हायला सुरुवात होते, तर त्याचं पचन करणारा जो फॅक्टर आहे तोंडामधला, मुखामधला, तर ती लाळ आहे. आणि ह्या लाळेमध्ये अमायलेस किंवा टायलिन नावाचा एन्झाईम आहे. कुठलं? अमायलेस किंवा टायलिन. तर हे जे एन्झाईम आहे हे एन्झाईम काय करतं, तर स्टार्चचं रूपांतर माल्टोज ह्या साध्या शुगरमध्ये करतं. स्टार्चचं रूपांतर माल्टोज ह्या साध्या शुगरमध्ये. आणि या लाळेचा जो पीएच आहे हा पीएच किती पाहिजे, तर सिक्स पॉईंट एट किंवा त्याच्या सिक्स पॉईंट एट एवढा असणं आवश्यक आहे. किती? Six point eight. मग सिक्स पॉईंट एट म्हणजे जवळपास काय झालं, न्यूट्रल झालं. कारण सातला काय असतं, एक्झॅक्ट सातला ते न्यूट्रल असतं. ओके, सात पेक्षा जर कमी असेल तर ऍसिडिक झालं पीएच, आणि जर पीएच सात पेक्षा जास्त असेल तर तो बेस होतो, बेसिक होतो. ठीक आहे. लाळेमध्ये असणारे अन्य घटक कुठले कुठले आहेत बघा, तर ते आहे सोडियम आहे, त्याच्यानंतर पोटॅशियम आहे, बायकार्बोनेट आहे आणि लायसोझाईम आहे. तर हे चार जे घटक आहेत ना, तर ते लाळेमध्ये असतात. ठीक आहे. आणि लाळेमध्ये एक सूक्ष्मजीव भक्षक असणारा घटक आहे, तर त्या घटकाचं नाव आहे लायसोझाईम. जे चार घटक बघितले ना त्याच्यामधला ते घटक लायसोझाईम. आणि ह्या लायसोझाईमचं काम आहे की जे खाल्लेलं जे अन्न पदार्थ आहे, तो घास आहे, तर तो काय करणे, निर्जंतुक करणे, हे लायसोझाईमचं काम आहे. ठीक आहे. तर लाळेमध्ये सस्तन प्राण्यांची जी लाळ उत्पादक ग्रंथी आहे, म्हणजे सस्तन प्राण्यांमध्ये असणारे जे सलायवरी ग्लँड आहे, तर त्याच्या एकूण चार जोड्या असतात. लक्षात ठेवा, किती जोड्या? चार जोड्या. तर मग ह्या चार जोड्या सस्तन प्राण्यांमधल्या चार जोड्या कुठल्या कुठल्या, तर पहिल्या आहे पॅरोटिड ग्लँड. ठीक आहे, जोड्या आहेत बरं का, म्हणजे पॅरोटिड ग्लँड दोन असणार आहेत, म्हणजे हे जे चार ग्लँड दिले आहेत त्या प्रत्येकी दोन दोन असणार आहेत. ठीक आहे, तर पहिले आहे पॅरोटिड ग्लँड. ठीक आहे, त्याला कर्णमूल ग्रंथी असं म्हटलं जातं. दुसरे आहे सबमॅन्डिब्युलर ग्लँड, ती हनुवटीच्या खाली आहे, त्याला अधोहनु ग्रंथी असं म्हटलं जातं. ठीक आहे, सबमॅन्डिब्युलर ग्लँड, अधोहनु ग्रंथी. तिसरा आहे सबलिंग्वल ग्लँड, सबलिंग्वल ग्लँड, तर त्याला अधोजिव्हा ग्रंथी असं म्हटलं जातं, सबलिंग्वल अधोजिव्हा. आणि चौथी येते ती म्हणजे झिगोमॅटिक ग्लँड, झिगोमॅटिक. ठीक आहे, तर ह्या प्रत्येकी चार जोड्या आहेत. मानवी शरीरामध्ये जर बघितलं तर ह्याच्यापैकी पहिल्या तीन जोड्या आहेत. झिगोमॅटिक ग्लँड जे आहे तर ती मानवी शरीरामध्ये नसते. ठीक आहे, आता बघा ह्या तीन पैकी मानवी शरीरामध्ये सगळ्यात महत्वाची लाळ उत्पादक ग्रंथी आहे ती म्हणजे पॅरोटिड ग्लँड. ठीक आहे, सगळ्यात महत्वाची कुठली? पॅरोटिड. आणि एबनर्स एबनर्स ग्लँड म्हणून एक असते मानवी शरीरामध्ये किंवा मुखामध्ये, तर ती जीभ, ओठ, गाल ह्यांच्यामध्ये असते, ह्यांच्या आतमध्ये. ठीक आहे, आणि ह्याच्यामधून सुद्धा थोड्या प्रमाणामध्ये लायपेसची निर्मिती होत असते, लायपेस. ठीक आहे, तर लाळ उत्पादक ग्रंथी दिवसाला जर बघितलं तर जवळपास दीड लिटर ग्लँड म्हणजे लाळ स्रवत असतात. ठीक आहे, एवढी लाळ ते तयार करतात. किती? जवळपास दीड लिटर एवढी लाळ, पंधराशे एम एल. ठीक आहे, आता पुढचा पार्ट आहे बघा घसा किंवा ग्रसणी, त्याला फॅरिंक्स म्हणून म्हणतात, घसा किंवा ग्रसणी. तर हा दोन नलिकेच्या दरम्यानचा एक सामुदायिक मार्ग आहे. तर ह्या दोन नलिका आहेत बघा, एक आहे अन्न नलिका आणि दुसरी आहे श्वास नलिका. तर ह्या दोन नलिकांच्या दरम्यानचा जो पार्ट आहे ना, तर त्याला फॅरिंक्स किंवा घस ग्रसनी किंवा घसा असं म्हटलं जातं. आता बारीक अन्न बघा, तोंडामध्ये दातांच्या द्वारे अन्न काय होतं, बारीक होतं. आता हे बारीक केलेलं जे अन्न आहे ते फॅरिंक्सच्या थ्रू श्वासनलिकेत जाऊ नये म्हणून त्याच्यावरती एक पडदा असतो, त्याला म्हटलं जातं इपिग्लॉटिस. आपण श्वसन संस्थामध्ये पण बघितलं होतं, तर श्वसन संस्था चॅप्टरमध्ये की ग्लॉटिस असतं, त्या ग्लॉटिसच्या वरती असतं इपिग्लॉटिस. ओके, आणि ही इपिग्लॉटिस काय काम करत असतं, ज्यावेळी आपण अन्न खातो त्यावेळी ते काय करतं, श्वासनलिका बंद करतं. अदरवाईज काय होईल, जर अन्न नलिकेत म्हणजे अन्नाचा जर एखादा कण हा जर श्वासनलिकेमध्ये गेला तर तो काय करू शकतो, त्याच्यामुळे आपल्याला ठसका लागतो आणि जर जास्त प्रमाणामध्ये हे झालं तर आपली श्वासनलिका बंद पडू शकते. ठीक आहे, याच्यासाठी ग्लॉटिस म्हणून इपिग्लॉटिस ही यंत्रणा आहे किंवा तो पडदा आहे, तो आपण ज्यावेळी जेवतो त्यावेळी हा श्वसन नलिकेवरती हा पडदा म्हणजे पडद्याने श्वसन नलिका झाकली जाते, त्याचं मुख तोंड झाकलं जातं. ठीक आहे, आता ह्याच्यामुळे बघा यामध्ये एक रिंगच्या स्वरूपामध्ये अवयव असतो, त्याला टॉन्सिल्स असं म्हणतात, टॉन्सिल्स. ठीक आहे, आणि ही जी रिंग आहे ह्याला वॉल्डियर रिंग असं म्हणतात. ठीक आहे, टॉन्सिल्स, त्याच्या टॉन्सिल्सच्या वरती असते वॉल्डियर रिंग. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे बघा ऑयसोफेगस, म्हणजे त्याला ग्रासिका म्हणतात, ऑयसोफेगस. तर ह्या भागाचं महत्व काय आहे बघा, तर घसापासून घसापासून जठरापर्यंत अन्न नलिकेचा अन्न वाहून नेणारा भाग आहे हा. ठीक आहे, कुठेपासून, घशापासून ते जठरापर्यंत अन्न नलिकेचा अन्न वाहून नेणारा भाग. ह्याची लांबी जर बघितली तर जवळपास पंचवीस सेंटीमीटर एवढी आहे, पंचवीस सेंटीमीटर. आणि याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं पचन किंवा शोषण होत नाही, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. तर ह्या आयसोफेगस मध्ये म्युकस स्रावला जातो, म्युकस. ठीक आहे, जसं नाकावाटे आपण बघितलं होतं, नाकामध्ये आपण रेस्पिरेशन मध्ये बघितलं होतं की तिथं बाउमेन्स ग्लँड होत्या आणि इथं म्युकस राहणाऱ्या म्हणजे गोबलेट सेल्स आहेत. ठीक आहे, त्यांच्याद्वारे म्युकस तयार केला जातो. त्याच्यानंतर आहे बघा स्टमक. स्टमक, तर हे स्टमकचा जर आकार बघितला तर तो इंग्रजी जे अक्षराप्रमाणे, स्टमकचा आकार कसा आहे, इंग्रजी जे अक्षराप्रमाणे. आणि शरीरामध्ये हे डाव्या बाजूला आहे स्टमक, कुठं असतं, डाव्या बाजूला. तर ह्या भागाचं कार्य काय आहे बघा, तर जिथं चार ते पाच तासांसाठी अन्न साठवलं जातं ह्या ठिकाणी, कुठं, ह्या स्टमकमध्ये, ज्याला आपण पोट म्हणतो ना, माझं पोट भरलं, तर पोट म्हणजेच काय, हे स्टमक आहे, म्हणजे ते जठर आहे किंवा त्याला आमाशय असं पण म्हटलं जातं. ठीक आहे, तर हे चार ते पाच तासांसाठी इथं अन्न साठवलं जातं आणि नंतर मग परिचालन क्रियेद्वारे हे अन्न पुढे ढकललं जातं. ठीक आहे, आता ही परिचालन क्रिया काय आहे ते बघू. तर जठरातील स्नायूच्या लयबद्ध आकुंचन आणि प्रसरणामुळे काय होतं, हे जे अन्न आहे तर ते अन्न पुढे ढकललं जातं आणि ह्या क्रियेलाच मग परिचालन क्रिया असं म्हटलं जातं. आता याच्यामध्ये मुख्यतः बघा जठरामध्ये काही प्रमाणामध्ये अन्नातल्या पोषक द्रव्यांचं शोषण पण होतं ह्या जठरामध्ये, आणि खाल्लेले जे औषध आहे किंवा जे अल्कोहोल आहे यांचं पण शोषण ह्या स्टमकमध्येच होत असतं. ठीक आहे. आता मानवी जठरामध्ये दररोज जवळपास आहे ना दीड ते दोन लिटर एवढं हायड्रोक्लोरिक ऍसिड म्हणजे कॉन्सन्ट्रेटेड हायड्रोक्लोरिक ऍसिड तयार होत असतं. हे ऍसिड कशासाठी तयार होतं ते आपण पुढे बघणार आहोत ज्यावेळी आपण जठरातल्या ग्रंथी बघू ना त्याच्यामध्ये. आणि हे जे जठरामध्ये जे अर्धवट पचलेलं अन्न आहे बघा, जठरामध्ये पूर्णपणे अन्न पचत नाही, ते काम स्मॉल इंटेस्टाईन मध्ये होतं. ठीक आहे. जठरामध्ये काय होतं, फक्त ते अन्न चार ते पाच तासांसाठी साठवलं जातं. ठीक आहे. त्याच्यामध्ये एच सी एल किंवा जे बाकीचे जे काही जे काही रस आहेत तर ते त्याच्यामध्ये मिसळले जातात आणि मग त्याच्यानंतर ते जे अन्न आहे ते ते पुढे ढकललं जातं. ठीक आहे. मग हे जठरामध्ये पूर्णच पचन होत नाही का काय, तर थोडंफार पचन होतं, थोडंफार त्यांचं शोषण पण होतं अन्नद्रव्यांचं. आणि हे जे अर्धवट पचलेलं अन्न जे आहे जठरामधलं त्याला काईम असं म्हणतात, काईम. ठीक आहे, C H I M, chyme. त्याच्यानंतर पुढे बघा जठरातल्या ग्रंथी. तर जठरातली महत्वाची ग्रंथी आहे ती म्हणजे गॅस्ट्रिक ग्लँड आहे. सगळ्यात महत्वाची ग्लँड कुठली आहे? गॅस्ट्रिक ग्लँड. आणि ही जी ग्लँड आहे तर ती जठराच्या वॉलमध्ये असते. कुठं असते? जठराच्या वॉलमध्ये. आता ह्या ग्रंथींनी सिक्रेट केलेला जो रस आहे तर त्याला गॅस्ट्रिक ज्यूस पण म्हणतात. ठीक आहे. जठराने सिक्रेट केलेला जो रस आहे त्याला म्हणतात गॅस्ट्रिक ज्यूस. आणि ह्या गॅस्ट्रिक ज्यूसचा जो पीएच आहे तर तो एक ते दोनच्या दरम्यान, किती? एक ते दोनच्या दरम्यान हा पीएच असतो. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा याच्यामध्ये. आणि ह्या रसामधले तीन महत्वाचे घटक कुठले कुठले आहेत बघा, तर त्याच्यामध्ये पेप्सिन नावाचं एक विकर आहे, हायड्रोक्लोरिक ऍसिड आहे आणि त्याच्यामध्ये म्युकस पण असतो. पेप्सिन विकर, एच सी एल आणि म्युकस हे तीन घटक आहेत. आता ह्याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची, तर जठरातील हा पेला म्युकसने भरलेला आहे, लक्षात ठेवा. जठरामधील हा पेला, हा म्हणजे हायड्रोक्लोरिक ऍसिड, पे म्हणजे पेप्सिन नावाचं विकर आणि ला म्हणजे ला काय नाहीये आणि दुसरं तिसरं येतं म्युकस. ठीक आहे. हे तीन घटक कुठं आहेत तर ते स्टमक मध्ये आहे, जठरामध्ये आहे. ठीक आहे. आता याच्यामधलं जे पेप्सिन नावाचं जे विकर आहे, पेप्सिन नावाचं जे एन्झाईम आहे ते काय करतंय तर ते प्रोटीन आहेत, ओके, जे खाल्लेल्या अन्नामध्ये जे प्रोटीन्स आहेत हे प्रोटीनचं रूपांतर हे साध्या अमिनो ऍसिड मध्ये करत असतं. प्रोटीनचं रूपांतर कुठे करतंय? साध्या अमिनो ऍसिड मध्ये. आणि हे रूपांतर घडून येण्यासाठी ऍसिडिक मीडियमची आवश्यकता असते. कुठलं मीडियम लागतं त्याला? ऍसिडिक मीडियम लागतं. आणि हे माध्यम पुरवण्याचं काम एच सी एल करत असतो, हायड्रोक्लोरिक ऍसिड करत असतं. आणि हे जे म्युकस आहे त्या म्युकसचं मीडियम काय असतं बघा, म्युकसचं मीडियम बेसिक आहे. ठीक आहे. म्हणजे याच्यामध्ये एच सी एल सारखं हायेस्ट कॉन्सन्ट्रेशन असणारं ऍसिड पण आहे आणि याच्यामध्ये बेस म्हणून म्युकस पण आहे. हा म्युकस कशासाठी आहे तर फॉर एक्झाम्पल जे आपलं जे स्टमक आहे त्या स्टमकची जी वॉल आहे ह्या वॉलवरती ते म्युकस असतो आणि मग जर समजा ह्याच्यामध्ये काय आहे, त्या म्युकसच्या आतमध्ये, त्या वॉलच्या म्युकसच्या जे लेअर आहे तर त्याच्या आतमध्ये काय आहे, तर एच सी एल आहे. हे एच सी एल कशासाठी, म्हणजे हे म्युकस त्यासाठीच आहे की जर समजा एच सी एल हे जे हायड्रो एकदम कॉन्सन्ट्रेटेड जे हायड्रोक्लोरिक ऍसिड आहे त्याचा जर समजा स्टमकच्या वॉल बरोबर जर जर कॉन्टॅक्ट आला तर त्यामुळे काय होऊ शकतं, तर स्टमकच्या वॉलला इंजुरी होऊ शकते. ठीक आहे, किंवा त्याला म्हणजे तिथं अल्सर तयार होऊ शकतो. ठीक आहे, याच्यासाठी तिथं तो बेसिकचा म्युकसचा लेअर दिलेला आहे. ठीक आहे, आता बघा जठरातील मेदाच्या पचनासाठी इथं लायपेज सिक्रेट होत असतो थोड्याफार प्रमाणामध्ये. ओके, जास्त प्रमाण तिथं स्मॉल इंटेस्टाईन मध्ये आहे, पण इथं पण थोड्याफार प्रमाणामध्ये लायपेज सिक्रेट होत असतो. ठीक आहे, आता अर्भकाची जी जठर ग्रंथी आहे तर ती काय करते, तर तिथं पेप्सिनच्या ऐवजी ते रेनिन तयार करत असते. काय तयार करते, रेनिन स्रवत असते. कारण त्याचे जे डायजेशनचे अजून जे प्रोसिजर आहे किंवा जे सिस्टम आहे तर ते थोडं अंडर डेव्हलप आहे आणि मग हे रेनिनचं काम आहे. आणि जे मूल आहे तर ते लहानपणी हे आईच्या दुधावरती जास्तीत जास्त डिपेंडंट असतं. ठीक आहे, त्याच्यामुळे मग तिथे पेप्सिन ह्या विकाराऐवजी काय तयार होतं, रेनिन तयार होतं. आणि हे जे रेनिन आहे ते आईच्या दुधामधल्या प्रोटीनचं पचन करत असतं. ठीक आहे, आता ह्या आईच्या दुधातलं प्रोटीन काय आहे, ते तर केसिन आहे आणि रेनिन काय करत आहे, केसिनचंच रूपांतर पॅराकेसिन मध्ये करत असतं. ठीक आहे, रेनिनचं रूपांतर कशात करतं, म्हणजे केसिनचं रूपांतर ते पॅराकेसिन मध्ये करतं. ठीक आहे.